जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर तालुका आंबेगाव येथील कांदा बाजारभाव दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजीचे. आज मंचर APMCमध्ये कांदा आवक 17,712 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव पाहूयात मंचरमध्ये प्रति 10 किलोग्रॅमप्रमाणे काय होते. गोळे कांदे काही वकले एखाद दुसरे 178 पिशवी या 150 ते 160 रुपयाने 178 पिशवी विकल्या गेल्या. तर गोळे कांदे 242 पिशवी फक्त ही 135 ते 145 रुपयाने विकली गेली. तर कांदे सुपर क्वालिटी 110 ते 130 रुपये, तर डॅमेज व चॉकलेटी कांदे हलके कांदे 70 ते 100 रुपये असा बाजारभाव होता. तर गोल्टा मीडियम कांदे 40 ते 70 रुपये, बदले चिंगळी कांदे 10 ते 40 रुपये असा बाजारभाव मंचर APMC मुख्य बाजारावर मंचर तालुका आंबेगाव येथे कांद्यांना 16 रुपयाचा टॉपचा बाजारभाव आज पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.